इंदिरानगर पाथर्डी फाटा येथील चौफुली नजीक दुचाकीहून जाणाऱ्या बावीस वर्षीय युवकाचा गळ्यात मांजा अडकून गळा चिरल्यानं मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार देवळाली कॅम्प येथील चारणवाडीतील रहिवासी बावीस वर्षीय सोनू धोत्रे हा युवक साडेबारा ते एक वाजेच्या सुमारास दुचाकी गाडीहून पाथर्डी गाव ते देवळाली कॅम्प या रस्त्यानं जात असताना पाथर्डी गावाच्या चौफुली ओलांडून जात असताना पतंगाचा मांजा गळ्यात अडकल्यानं त्याचा गळा चिरला गेला. यावेळी अधिक रक्तस्राव होत असल्यानं बघून काही नागरिकांनी त्यास उपचारासाठी तात्काळ एका खाजगी रुग्णालयात घेऊन गेले. यावेळी कर्तव्यावर असणारे इंदिरानगर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरणाचे पवन परदेशी यांची ही बाब लक्षात आली. त्यांनी देखील क्षणाचाही विलंब न करता खास वैद्यकीय उपचार कसा मिळेल याकडे लक्ष देत पुढील हालचालींना वेग दिला. मात्र अधिक रक्तस्राव असल्यानं आणि मांजामुळे खोलवर गळा चिरला गेला असल्यानं खासगी रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास जिल्हा शासकीय रुग्णालयात नेण्यास सांगितले. सोनूला जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्यानंतर उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय सूत्रांनी स्पष्ट केलं असून याबाबत इंदिरानगर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, दिशा न्यूज, नाशिक.